लढाई भूथची लढाई आहे कशी आहेच भूत जिंकलं तर मतदारसंघ जिंकल्या म्हणून समजा आणि भूथची लढाई आपल्याला जिंकावी लागणार आहे

لوکس <vaporELLA> سولہ ہے اپنے سروس پر مجھے خاتری ہے کہ लोकसभेचेंभर टक्के आपण जिल्ह्यातल्या महायुतीच्या जास्तीत जास्त झाला महायुतीमध्ये अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर या ठिकाणी मित्र पक्षाचे आजचे सामान्य मुख्यमंत्री असल्याचे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि आपला राष्ट्रीय पक्ष भाजपा आपण जिल्ह्याचे या राज्यामध्ये आपण ताकतीने उभा केलेली आहे मेहनतीने उभा केलेली आहे जनकल्याणाच्या अनेक योजना आपण राज्याला दिलेल्या आहेत मला वाटतं एवढंच काम तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर केलं सामान्य माणसाला ही जाणीव आहे या राज्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि येणार सरकार सुद्धा आणल्याशिवाय राहणार नाही या निर्धाराने इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी युवाच्या आमचे युवक साथी असतील आमचे ज्येष्ठ लोक असतील महिला असतील तरुण असतील सर्वांनी जर जोमाने काम केलं तर शंभर टक्के आपली जागा तर निघेलच जिल्ह्यामध्ये सुद्धा एका चांगल्या पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याला आगामी पुढची पाच वर्ष आगामी पुढची पाच वर्ष आपल्याला एक निश्चित विकसित भारताची जी कल्पना मोदी साहेबांची आहे त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र विकसित नांदेड आणि विकसित देंगलुर सुद्धा आपल्याला साध्य करायचं आहे मित्र लक्षात ठेवा आमच्या सहकारी महत्वाच्या प्रश्नांचा उल्ड या ठिकाणी केला बिदर लाईन तिला गती द्यायची आहे नांदेड लातूर लाईनला गती द्यायची आहे नांदेड हैदराबाद रोडला गती द्यायची आहे नॅशनल हायवे आहे एक रेल्वे रेल्वेपासून रस्त्यापासून अनेक प्रश्न आहेत रोजगाराचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत पुढील पाच वर्षामध्ये या सगळ्या प्रश्नाला जर चालना द्यायची असेल मित्र हो तर सरकार आपल्या विचाराचं आपल्याला आणावंच लागेल आणायचं की नाही तर आणायचं की नाही आहे की नाही हे करायलाच पाहिजे मित्र हो आणि त्याकरिता इथून वापस जात असताना मनामध्ये एकच निर्धार डोक्यामध्ये पाहिजे नाही तर मग देरे हवी पलंगावरील आपोआप येईल अंताबद्दल पाहतील चिखलीकर पाहतील बळेगावकर पाहतील अमुक पाहतील ते पाहतील असं होणार नाही काम तुम्हाला करायचंय आम्हालाही करायचंय गाव तुम्हाला सांभाळायचं आहे तालुका आम्हाला सांभाळायचा आहे जिल्हा आम्हाला सांभाळायचा आहे पण तुम्ही जर गाव सांभाळलं नाही गाव जर मायनस होत राहिलं आमदार निवडून कसं यायचा आणि म्हणून ही बूथची लढाई आहे ही लढाई बूथची लढाई आहे कारण कशी आहेच बूथ जिंकलं तर मतदारसंघ जिंकल्यामुळे समजा आणि बूथची लढाई आपल्याला जिंकावी लागणार आहे ही त्यातली महत्वाची काम आपल्या बूथवर बूथ प्रमुख आपण नियुक्त केले बूथ कमिटी आपण नियुक्त केल्या त्या बूथ कमिट्या खऱ्या अर्थाने गावामध्ये कार्यरत राहिल्या पाहिजेत गावातलं मतदान त्यांना पेऊन घ्यावं लागणार आहे ज्या ठिकाणी मागच्या निढी मिळाली जास्त निधी आपल्याला द्यावा लागणार आहे पहिल्यापेक्षा टक्के अधिकची द्यावी लागणार आहेत ते नुसतं इकडे बसून करणार नाही गावामध्ये जाऊन तुम्हाला भेटावं लागणार आहे घराघरामध्ये जाऊन प्रचार तुम्हाला करावा लागणार आहे पक्ष म्हणून एवढा चिकाटीने आणि पक्ष मिराम्याने आपण जर निघालो तर गावातला माणूस मला अनुभव सांगतो मी देगरूर विधानसभा मतदारसंघ अशोक चव्हाणला बांधणारा आहे हे मी आनमावलेलं आहे व्यक्ती मिळून मी मिळत नाही ज्या ज्या गावात मी गेलो त्या त्या गावाने मी जे विनंती केली ती मान्य केली आणि त्यांनी मागण्याच्या मला सांगितल्या बहुतांश मागण्या मी मागे लावल्या आहेत हे सुद्धा मला याच्याकडे सांगितलं पाहिजे सगळ्याच मागण्या पूर्ण असा दावा करत नाही मी तुम्हाला अनुभव सांगतो मी बॉर्डरच्या सगळ्या गावात फिरलो अंतापुरकरांच्या पोटनिवडणुकीमध्ये मी या भागात फिरलो गावाच्या बॉर्डर एरियामध्ये गाव केली शहर फिरलो ग्रामीण भागात गेलो संत मंतांना भेटलो मला एवढं सांगायचं झेवटेने गाव सांभाळलं पण दुसरं काही पायची गरज पडणार नाही आपलं भूत आपल्या खऱ्या अर्थाने बहुमताकडे गेलं पाहिजे भूत मायनस चालणार नाही आपलं भूत आपल्याला मायनस चालणार नाही आमचं मनात साहेब आम्ही कार्यकर्ते आहोत भाजपचे कार्यकर्ते आहोत कोणी काँग्रेस मधून भाजप मध्ये आलेले ते कार्यकर्ते आहेत कुठलाही का भेदभाव होणार नाही पण नक्की हे पाहू आम्ही ज्याचं बूथ प्लस आहे त्यालाच काहीतरी वरची पदवी काम करू आणि बूथ मायनस आणि पद आम्हाला द्या ते होणार नाही बूथ प्लस करा भूत मध्ये आपली दाखवा आपली ताकद दाखवा आणि जो खऱ्या अर्थाने भूत आपलं ताम करून दाखवेल त्या बूथला खऱ्या अर्थाने मजबूतीने भूत मध्ये सगळे बूथ केले तर लीड आपली काही कमी राहणार नाही लीड पहिल्यापेक्षा जास्त राहू शकते पोटनिवडणुकीमध्ये चाळीस हजार मताधिक्याने देऊन आले होते चाळीस हजार मला खात्री आहे तुम्ही लोकांनी लक्ष दिलं तर ही जागा चांगल्या मताधिक्याने आपण आणू शकतो एवढी परिस्थिती या भागातली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने चांगली राहील तुम्हाला चिंता करायची गरज नाही लाडकी बहीण पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये तीन महिन्याचे साडे चार हजार रुपये आज महिलांच्या बँकेच्या अकाउंट मध्ये जमा झालेले आहेत काँग्रेसचे लोक काय म्हणतात योजना बंद बंद ही बंद करावी लागते म्हणजे आताच बोलू लागले योजना बंद करावं लागेल त्यांचं सरकार येणार तर नाही आता हे बोलू लागले योजना कामाची नाही ही बंद करू आम्ही मित्र गरीबाच्या किशांमध्ये गरीबाच्या बँकेच्या अकाउंट मध्ये जर महिन्याला पंधराशे रुपये वर्षाला अठरा हजार रुपये जात असेल यांचं पोट तुकांचं काय कारण आहे हे कधी विचारलं पाहिजे यांना काँग्रेसची जेवढे राज्य तेलंगणा त्यांना टाका हो हो मी जिमेदारी बोलतो काँग्रेसच्या राज्यामधल्या योजना ज्या गॅरंटी पाच गॅरंटी छे गॅरंटी दिली होती त्या सगळ्या योजना आता बंद पडल्या बंद केल्या आपण शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी अजित पवारांनी सांगितलंय की राज्यात त्या सुरू झालेल्या योजना आम्ही बंद पडू देणार नाही हे जाहीरपणे सांगण्याची ताकद फक्त आहे की महायुतीमध्ये आहे मग युवक यांना प्रशिक्षणा करता जी मुलं दहावी बारावी त्यांनी डिप्लोमा केले त्यांना महिन्यात सहा हजार में आठ हजार दहा हजार रुपये सहा महिने आठ महिने प्रशिक्षण होईल वर्षभर प्रशिक्षण होईल पैसे मिळतील तीन गॅस सिलेंडर महिन्या मोफत आहे शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत शेतकऱ्यांना साडेसहा हॉर्स पॉवर पर्यंत आता विजेचं बिल येणार नाही जे बिल आता तुमच्याकडे येईल ते झिरोचं बिल येईल झिरोचं बिल बिल एवढं आहे तुम्हाला पैसे भरायचे किती झिरो तुम्हाला पैसे भरायचे नाही काल निर्णय घेतला की झिरो बिल पाठवून द्या म्हणजे पैसे भरायची गरज लोकांना कळलं पाहिजे ना लोकांना काय करते नाही मग मला पैसे आले ठीक आहे आता बिल आली ठीक सरकारला करावं लागतं इलेक्शन आले करतात हा विषय इलेक्शनचा था नाही साडेसात हॉर्स पाऊस पर्यंत सगळं बिल टोटली माफ करण्यात आलेला आपल्या अतिवृष्टीचे पैसे गेल्या यायचे आहेत पंचवीस टक्के मिळाले आहेत बाकीचे पैसे यायचे आहेत मित्र तेही मी काल केंद्राच्या वित्त मंत्र्यांनाही विनंती केली इन्शुरन्स कंपनीला सांगून उर्वरित पंच्याहत्तर टक्के जास्तीत जास्त पैसे आमच्या शेतकऱ्याला लवकर मिळालं पाहिजे मित्र मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचार केला की संविधान बदललं चारशो पार कशाला पाहिजे चार सो पार कशाला पाहिजे तर मग चारशो पार केलं संविधान बदलणार आहे चारशो पार केलं आरक्षण बंद होणार आहे मला मुद्दाम स्पष्टीकरण दिलं पाहिजे किंवा सत्य बोललं पाहिजे राहुल गांधी ज्या वेळेस परदेशात गेले परवा राहुल गांधी परदेशात गेले असताना काय म्हणले योग्य वेळेस वेळ वेळ जर चांगला आला तर आम्ही या देशातलं आरक्षण रद्द करू कोण बोलतोय राहुल गांधी बोलताय आहेत राहुल गांधी बोलताय आणि म्हणून इलेक्शनच्या वेळेस हे बोलतात आता म्हणतात आम्ही आरक्षण रद्द करू मग आपण हे आरक्षण रद्द हो येणार का होऊ देणार काही काही मी बोलतो नाही लंडनला कुठे परदेशात गेलेल्या कार्यक्रमामध्ये अमेरिकेमध्ये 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 झालेल्या कार्यक्रमामध्ये जाहीर रक्तवलं आहे जे ऑडिओवर व्हिडिओवर सगळीकडे ठेवत आहे काय बोलले ते पण इलेक्शन मध्ये हे बोलतात बाहेर गेला दुसरंच बोलता आरक्षण बंद करू म्हणता संविधान सुद्धा कोणी बदलू शकत नाही तुमचं आरक्षण सुद्धा कोणी माहीत करू शकत नाही एवढंच सांगायचं आहे की निवडणूक विचाराची लढाई आहे केंद्रामध्ये आपलं सरकार आहे मोदी साहेबांचं सरकार आहे राज्यात सुद्धा मोदी साहेबांच्या विचाराला ताकद देणारं महायुद्ध सरकारला पाहिजे ही माझी आप अपेक्षा आपल्या सर्वांकडून